नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
विद्याविकास प्रशाला लक्ष्मी टाकळी व टाकळी ग्रामपंचायत यांच्या वतीनं विद्याविकास प्रशाला येथे ग्रामीण भागातील नीट परीक्षेत प्रविष्ट बारावी बी ग्रुप असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा व पालकांचा संयुक्त समुपदेशन व काउन्सिलिंग मेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. विद्याविकास प्रशाला लक्ष्मी टाकळी व टाकळी ग्रामपंचायत यांच्या वतीनं विद्याविकास प्रशाला येथे ग्रामीण भागातील नीट परीक्षेत प्रविष्ट बारावी बी ग्रुप असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा व पालकांचा संयुक्त समुपदेशन व काउन्सिलिंग मेळावा एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता विद्याविकास प्रशाला टाकळी येथे नुकताच पार पडला गेला. प्रथमतः राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात डॉक्टर बागडे व काउन्सलर संजय बुद्ध्याळ यांनी एम बी बी एस प्रवेश प्रक्रिया, B M S, B D S, NEET परीक्षेवरून कोणकोणत्या क्षेत्रात आपल्याला प्रवेश घेता येतो व प्रवेश कशा प्रकारे मिळवला जातो व फॉर्म भरताना कोणकोणत्या अडचणी येतात, कोणकोणती कागदपत्रे लागतात या संदर्भात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन डॉक्टर बागडे व संजीव बुद्ध्याळ यांनी भारतामध्ये, भारताबाहेर, इतर देशात कशा पद्धतीने प्रवेश घेता येतो या संदर्भात मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रम सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बागडे, प्रमुख पाहुणे संजीव बुद्ध्याळ, विद्याविकास प्रशालेचे मुख्याध्यापक व सचिव श्री साळुंके सर, विद्याविकास प्रशालेचे अध्यक्ष श्री विलास देठे सर, विद्याविकास प्रशालेचे संचालक बी वाय देठे सर व नरवीर वाचनालय टाकळीचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वर कोरे सर. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जाधव सर यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्याविकास प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होते. अत्यंत उत्साहित व आनंदाने सदर कार्यक्रम पार पडत गेला. पंढरपूर तालुका प्रतिनिधी सिद्धेश्वर कोरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.